सलग चौदा वर्ष मंत्री, पाच वेळा आमदारकी, यालाच म्हणतात राजा तुपाशी जनता उपाशी. वर्षानुवर्ष जनतेला टोप्या घालणारे हे आहेत शरद पवार गटाचे नेते राजेश टोपे. तब्बल चौदा वर्ष मंत्रिपदाच्या आणि पाच वेळा आमदारकीच्या खुर्चीत बसून त्यांनी फक्त मलाई खाण्याचं काम केलं. मराठवाडा दुष्काळग्रस्त भाग, इथे चिक्कार साखर कारखाने आहेत, भले मोठे हॉटेल सुद्धा आहेत. इथल्या हॉटेलच्या स्विमिंग पूलमध्येही पाणी असतं, पण इथल्या जनतेला प्यायला मात्र पाणी नाही. जातीय तेढ निर्माण करण्याचं नियोजन यांना बरोबर जमतं, पण पाण्यासाठी यांना नियोजन करता आलं नाही.
काहीच विकास नाही, अजिबात झिरो विकास आहे. आम्ही चार पाच वेळेस निवेदनं देऊ देऊ दमलेलो आहेत त्याला. पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याच्या जास्त जे मशानभूमी आहेत, आर्थिक बाजू म्हणजे सगळ्या समस्या आहेत. शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाही, शिवरस्ते नाहीत.
मराठवाड्यातील लाखो गावकऱ्यांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे पद होतं, तरीही तुम्हाला ग्रामस्थांचा विचार का करावासा वाटला नाही? लोकांचे बळी गेल्यावरच तुम्ही जागे होणार का? अंबड तालुक्यातील बारसवाडा येथील गल्हाटी मध्यम प्रकल्प गेली कित्येक वर्ष कोरडाठाक पडल्यानं, दुधना नदीकाठी एक्सप्रेस कालव्यासाठी प्रयत्न न केल्यानं जवळपास सत्तर गावात जलसंकट निर्माण झालंय. यामुळे नागरिकांसह मुक्या जनावरांना पाण्यासाठी मरमर करावी लागतीये. तुम्ही वाहतूक सुविधा सुधारून पक्के रस्ते बांधून देणार होतात, त्याचं काय झालं? आणि यासाठी मिळालेल्या कोट्यवधी रुपयांच्या निधीचं काय केलं? तुमच्या फसवेगिरीमुळे पंचेचाळीस गावातील लाखो नागरिक रोज जीवघेण्या रस्त्यावरून ये जा करतात.
तर काही नाही, सध्या कारखाने आहेत दोन त्यांचे. कारखान्याला आहे ना, आमच्या गावातून पाईपलाईन गेलेली, पण आम्हाला गावाला पाईपलाईन नाही प्यायला.
आता आमच्या गावातूनच कारखान्याला पाईपलाईन गेलेली आहे. कारखान्याला पाणी जाते, पण माझा आमच्या जनावराला टोपलंभर पाणी घ्यायची पण सुद्धा.
ते आमदार टोपे हे ते टोपे काहीच करीत नाही. नुसता ते तोंडा पाहून कामं करतो, कार्यकर्ते ते काहीच करून देत नाहीत. आमच्या गरीब माणसाला दडपण आणतेस, धमकी देतेस, काही बोललं तर. अशी कागदपत्रे झाली. हे डांबर रोड झालेला पहिला.
काय काय अडचणी आहेत एकूण तालुक्यात सगळ्या?
अडचण काय, शिक्षण नाही, काही नाही बरोबर.
मराठा आरक्षणाच्या नावाखाली मराठा बांधवांची कायम दिशाभूल करत राहिलात. अरे तुम्ही तर सत्तेसाठी स्वतःच्या समर्थकांवर हल्ला घडवून आणला. शी, कीव येते आम्हाला तुमची.
तर आम्हाला जायला रस्ता नाही इथं आता या लोकांना, शेतकऱ्याला. तर आता हे काय ते डी आर डीमध्ये रोड झालेला आहे म्हणतात, आणि टी सी विचारलं तर हे रोडच गायब आहे म्हणतात एम डी आरमध्ये. रोड गेला म्हणे, आता हे खा खाऊन टाकला हे रोड त्यांच्या कार्यकर्त्यांनी, आणि आम्हाला जायला रस्ता नाही. आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणे रोड झालेला आहे म्हणे, आणि आता इथं आम्हाला रस्ता नाही. बघा तुम्ही साहेब, तिकडून चमका वाटला तुम्हाला रस्ता गिस्ता काही नाही.
मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे तुम्ही नीचपणाचाही कळस गाठलात. कोरोना काळात लस घोटाळा केला, एवढे पैसे खाऊनही तुमचे खिसे भरले नाही, म्हणून गरीब शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे करोडो रुपये खाल्ले.
लाज नाही वाटली? तुमचे साखर कारखाने, शिक्षण संस्था, सूत गिरण्या, महाविद्यालयातील काळ्या धंद्यांची यादी आता लोकांना तोंडपाठ झालीय. टोपे साहेब, आता तुम्ही जनतेला टोप्या घालू शकणार नाही.
तिने जे आमदार टोपे हे ते टोपे काहीच करीत नाही. नुसता तिथं पाहून कामं करतो, कार्यकर्ते ते काहीच करून देत नाही. आमच्या गरीब माणसाला दडपण आणतेस, धमकी देतेस, काही बोलले तर.
पुन्हा तुमच्या भूलथापांना आम्ही बळी पडणार नाही. सतत विरोधकांवर बिनबुडाचे आरोप करत राहिलात, पण तुमच्यावरच्या आरोपांचं काय? याची उत्तरं कोण देणार?